या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप करण्यासाठी तीन GR घेण्यात आलेले आहेत. यामध्ये तुमचा जिल्हा समाविष्ट आहे का, नक्की पाहून घ्या. बांधवांनो, आज राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी तीन GR घेण्यात आलेले आहेत. कोणकोणते तीन GR आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हे पैसे दिले जाणार आहेत, याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी पहिला जो GR घेण्यात आलेला आहे तो म्हणजे सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी हा GR घेण्यात आलेला आहे. ही निधी मंजूर करण्यात आली आहे. त्यानंतर बघा, पुढील जिल्हा यामध्ये कोणता आहे? बघा, राज्यात अमरावती विभागात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय आहे 6 ऑगस्ट 2025 रोजीचा. अमरावती विभागातील सर्व जिल्हे यामध्ये पात्र आहेत. त्यानंतर पुढील एक GR घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे बघा, छत्रपती संभाजीनगर विभागातील जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी हा सुद्धा GR घेण्यात आलेला आहे. आता आपण एक GR open करून बघूया. बघा, यामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती समजून घ्या. एकदम महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी महसूल विभागाच्या माध्यमातून हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे 6 ऑगस्ट 2025 रोजी. आता आपण थेट समजून घेऊया, या शासन निर्णयामध्ये जे ठळक मुद्दे दिलेले आहेत ते ठळक मुद्दे तेवढी समजून घेऊया. आता बघा, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, जून 2025 या कालावधीत राज्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड व बीड या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीपोटी जे काही शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून 14 कोटी 54 लाख 64 हजार रुपये एवढी निधी मंजूर करण्यात आली आहे आणि ही निधी तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत वितरित केली जाणार आहे, असा सुद्धा उल्लेख या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेला आहे. आता पुढे बघा, यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी सर्वात जास्त निधी देण्यात आलेली आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी समजून घेऊ शकता. बघा, यामध्ये छत्रपती संभाजीनगरसाठी 16 कोटी रुपये, त्यानंतर हिंगोली जिल्ह्यासाठी 360 कोटी रुपये, त्यानंतर बघा, नांदेड जिल्ह्यासाठी 1076 कोटी रुपये आणि बीड जिल्ह्यासाठी 1.99 असं या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. टोटल 1454 कोटी 64 लाख रुपये एवढे मंजूर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे मित्रांनो. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.